आहे आहे आशीर्वाद आहे बाबाची. इथले पेशंट बाबाच्या याच्यावरच आहेत, नीट होऊन जाते.
लागतो ना बाबाचा आशीर्वाद लागतो म्हणूनच यशस्वी ऑपरेशन होतं. आणि इथपर्यंत आम्हाला हे मराठवाड्यातून आम्ही जे पश्चिम महाराष्ट्रात येतो तर हे सगळीकडे प्रख्यात आहे इथलं देवस्थान, अगर इथलं हॉस्पिटल.
आम्हाला वाटतं.
आणि इथून
त्याच्यामुळं भोजनालय बऱ्यापैकी चांगलं सुधारलं आहे. आता हॉस्पिटल देखील चांगल्या प्रकारे सुधारतं आहे. आता नक्कीच वातावरण बदलतं आहे हे आपण निश्चित यात येऊन दिसतं आहे.
शिर्डीचे साई मंदिर हे जगविख्यात देवस्थान म्हणून ओळखले जाते. देशाचे महामहिम राष्ट्रपती, पंतप्रधान, न्यायाधीश, मुख्यमंत्री, उद्योगपती, अभिनेते, राजकीय नेते यांसह सामान्य भाविकांची नेहमी येथे मांदियाळी असते. जगभरातून साई भक्त आणि श्री साईचरणी नतमस्तक होत आपल्या मनोकामना पूर्ण करवून घेत असतात. साईचरणी नतमस्तक झालेले भाविक आपल्या श्रद्धेनुसार साईंच्या झोळीत दान अर्पण करत असतात आणि या दानाचा वापर श्री साईबाबा संस्थान प्रशासनाच्या वतीनं भाविकांच्या विविध सोयी सुविधांसाठी वापरण्यात येतो. श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं आलेल्या दानातून मोफत प्रसादालय, गरजू रुग्णांसाठी श्री साईनाथ रुग्णालयात अगदी मोफत उपचार आणि अद्ययावत श्री साईबाबा सुपर स्पेशालिटी रुग्णालयात सुद्धा शासनाच्या योजनांच्या माध्यमातून अत्यल्प दरात उपचार केले जात असल्यानं शिर्डी व परिसरासह विदर्भ, मराठवाडा आणि थेट राज्यभरातील गरजू रुग्णांसाठी साईबाबा संस्थानचे दोन्ही रुग्णालय वरदान ठरत आहे. श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या 5 ते 6 वर्षांपासून साईबाबा सुपर स्पेशालिटी रुग्णालयाची यशस्वीरित्या धुरा सांभाळणारे डॉक्टर प्रीतम वडगावे यांच्यासह दोन्ही रुग्णालयातील सर्व डॉक्टर, नर्स, परिचारिका आणि तेथे कार्यरत असणारे कर्मचारी यांनी आपल्या प्रामाणिक भावनेतून अक्षरशः डबघाईला आलेल्या साईबाबा रुग्णालयाला पुन्हा सुगीचे दिवस आणले असून साईबाबा संस्थानचे नूतन मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर हे दोन्ही रुग्णालयांकडे जातीनं लक्ष देत असल्याचं निदर्शनास येत असून अचानक श्री साईनाथ आणि साईबाबा रुग्णालयामध्ये भेट देत रुग्णांच्या किंवा डॉक्टरांच्या काय समस्या आहेत याबाबत विचारपूस करत रुग्णालय प्रशासनात असलेल्या अडचणी आणि त्रुटी दूर करण्याच्या दृष्टीने CEO Goraksh Gadilkar हे पाऊले उचलताना दिसून येत असल्याने रुग्णालय प्रशासन सुद्धा अलर्ट मोडवर राहत असल्याचं दिसून येत आहे. त्याचप्रमाणे काही रुग्णांनी आणि संस्थान कर्मचाऱ्यांनी मेडिकल सुविधेबाबत नाराजीचा सूर लावला असून संस्थान परिसरात कर्मचाऱ्यांसाठी 24 तास मेडिकल उपलब्ध व्हावे व खाजगी एकच मेडिकल असल्याने तसेच संस्थान रुग्णालय परिसरातील मेडिकल आणि बाहेरच्या मेडिकलवरील औषधांच्या किमतीत मोठी तफावत असल्यानं एक जेनेरिक मेडिकल संस्थान परिसरात असावे अशी मागणीसुद्धा काही रुग्णांच्या नातेवाईकांनी खाजगीत केली आहे. मात्र साईबाबा संस्थान रुग्णालय प्रशासनानं तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर व वैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे यांच्या कार्यपद्धतीवर माजी उपनगराध्यक्ष निलेश कोते यांच्यासह रुग्णांच्या नातेवाईकांनी देखील कौतुकाचा वर्षाव करत रुग्णालयात मोठी सुधारणा झाल्याची पावती दिली आहे.
साईबाबा हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन आपल्या इथं चांगल्या पद्धतीने झालं आहे. त्यांचं रिव्हरचं ऑपरेशन होतं, व्यवस्थित ऑपरेशन झालं आहे, कुठलीही अडचण नाही, काय नाही, काय नाही, अगदी व्यवस्थित ऑपरेशन झालेलं आहे. आम्ही बीड जिल्ह्यातून आलो होतो. बीड जिल्ह्यातून येऊन आम्हाला एक 8-10 दिवस झाले येऊन. आल्यानंतर 5-6 दिवसांनी, 4-5 दिवसांनी आमचा नंबर आला. चौधरी साहेबांनी ते ऑपरेशन केलं, डॉक्टर साहेब चौधरी त्यांनी अतिशय योग्य पद्धतीने त्यांनी ऑपरेशन केलं आणि आता ह्या 2-3 दिवसामध्ये डिस्चार्ज भेटून जाईल. आमच्याकडं हॉस्पिटल आहेत, पण ते हॉस्पिटल खूप महागडे आहेत, शेतकरी वर्गाला ते हॉस्पिटल पुरत नाहीत आणि इथं मोफत सुविधा आहे सगळी. बाबाच्या आशीर्वादाने इथं सगळे व्यवस्थित आहे, खाण्यापिण्यासकट राहण्याची ती अगदी व्यवस्थित, गाडीला बसून जाण्यासकट, झोपण्यासकट, आंघोळीची, चहाची, नाश्त्याची, जेवणाची अगदी व्यवस्थित मोफत सेवा आहे. त्यामुळं आम्ही इथपर्यंत आलो. पुन्हा बाबाचा आशीर्वाद लाभतो म्हणूनच यशस्वी ऑपरेशन होतं आणि इथपर्यंत आम्हाला हे मराठवाड्यातून आम्ही जे पश्चिम महाराष्ट्रात येतो तर हे सगळीकडे प्रख्यात आहे इथलं देवस्थान, अगर इथलं हॉस्पिटल आणि इथून आमच्याकडे खूप माणसं बरे होऊन घरी येऊन व्यवस्थित कामधंदा करून आपली रोजीरोटी कमी होते.
आज बी आमचे मित्र, त्यांची आई ॲडमिट होती म्हणून त्यांच्या आईला आज या ठिकाणी भेटायला आलो. आणि खरंच साईबाबाचं हे सुपर हॉस्पिटल आहे, ते गरिबांसाठी किती वरदानदायी आहे किंवा त्याचं वरदान किती मोठं आहे हे आज मला खरंच अनुभव आला. आज या ठिकाणी मी गर्दी पाहिली, अशी म्हणजे पाय ठेवायला जागा नाही. आज जत्रेचं स्वरूप आज ठिकाणी या हॉस्पिटलला होतं. खरंच मला मनस्वी आनंदही झाला, छानही वाटलं. कारण साईबाबांनी आपला ह्यामध्ये रुग्णसेवा केली, मानवसेवा केली. साईबाबांनी आपल्या कृतीतून हेच दाखवून दिलं की मानवता हाच खरा मोठा धर्म आहे, हे त्यांनी सांगितलं वेळोवेळी आणि त्याचं अनुकरण आज खरं तर शिर्डीतले सर्व लोकं करत आहेत. आणि खरंच आज छान वाटलं की आज या मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, डॉक्टर्स देखील चांगले आहेत. आज योगायोगानं साईबाबांच्या कृपेनं कार्यकारी अधिकारी गाडीलकर साहेब आहेत, मराठी माणूस आहे, हुळवळे साहेब मराठी माणूस आहे आणि या ठिकाणी प्रीतम वडगावे जे वैद्यकीय संचालक आहेत ते देखील मराठी माणूस आहे. त्याच्यामुळं अतिशय सुंदर असं वातावरण आणि साई भक्तमय वातावरण आहे, कारण हे सगळे अधिकारी साई भक्त आहेत, त्याच्यामुळं त्यांची देखील तळमळ आहे. हे हॉस्पिटल खरं तर गरिबांचं वरदान ठरणार आहे. हे हॉस्पिटल असंच म्हणजे महाराष्ट्रात देखील नावाजलेलं हॉस्पिटल एक काळी होतं आणि दुर्दैवानं अतिशय नकारात्मकता होती, निगेटिव्ह वातावरण या हॉस्पिटलचं होतं, परंतु आता अतिशय पॉझिटिव्ह वातावरण दिसतं आहे. मुख्य म्हणजे रुग्णांचा या ठिकाणी असणारा विश्वास हा देखील महत्त्वाचा आहे, कारण ही गर्दी सगळं सांगून जाते की डॉक्टरांवर विश्वास देखील आहे. काही त्रुटी असतील, काही गरजा देखील असतील, त्या हळूहळू पूर्ण होतील, परंतु आपण देखील एक सकारात्मकरित्या, पॉझिटिव्हरित्या देखील पाहिलं पाहिजे. आणि आपण या सर्व डॉक्टरांना, वैद्यकीय संचालक वडगावे सरांना, कार्यकारी अधिकारी गाडीलकर साहेब, हुळवळे साहेब या सर्वांना आपण पाठिंबा दिला पाहिजे. आपल्या काही उणीवा आहेत, त्रुटी आहेत, ते आपण त्यांना सांगितलं पाहिजे असं मला वाटतं. या निमित्तानं मला साईबाबा संस्थानचे कार्यकारी अधिकारी गाडीलकर साहेब असतील त्यांना एकच विनंती करायची आहे की आपण या ठिकाणी वेळोवेळी येता, खरं तर आपले आम्ही शिर्डी ग्रामस्थांच्या आभार व्यक्त करतो, सर्व रुग्णांच्या वतीनं, साई भक्तांच्या वतीनं आपले आभार व्यक्त करतो. मला कळालं की काल परवा आपण या ठिकाणी व्हिजिट देत असता हे खरंच चांगलं प्रकारचं वातावरण आहे, कारण आपला विश्वास देखील या डॉक्टरांवर आहे. याच्यातून हे अधोरेखित होतं किंवा हे सिद्ध होतं. आमची हीच इच्छा आहे की या ठिकाणी आपण लक्ष घालून, कारण हॉस्पिटल आणि भोजनालय या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आज शिर्डीकरांसाठी असं आम्हाला वाटतं. त्याच्यामुळं भोजनालय बऱ्यापैकी चांगलं सुधारलं आहे, आता हॉस्पिटल देखील चांगल्या प्रकारे सुधारतं आहे. आता नक्कीच वातावरण बदलतं आहे हे आपण निश्चित यात येऊन दिसतं आहे. या ठिकाणी अनेक त्रुटी देखील आहेत, परंतु साईबाबांच्या कृपेनं अनेक मोठे मोठे साईभक्त आहेत की त्यांना या ठिकाणी दान स्वरूपी मशिनरी द्यायच्या आहेत. मशिनरी आहेत, सगळ्या गोष्टी येतील, परंतु जर आपण या ठिकाणी चांगला स्टाफ भरला, चांगले टेक्निकल लोकं या ठिकाणी भरले, चांगले डॉक्टर भरले, तर निश्चित अजून देखील हे हॉस्पिटल नावारूपाला येईल. चांगल्या प्रकारच्या सुविधा आपल्याला गरिबांना, गरजूंना देता येतील. कारण आपण आज पाहिलं तर मुख्यत्वे सर्वात गोरगरीब जनता म्हणजे विदर्भ असेल, आजूबाजूचे लोक असेल, मराठवाडा असेल, या ठिकाणी रुग्ण येतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे साईबाबांवर विश्वास आहे, साईबाबांच्या या रुग्णालयामधील डॉक्टरांवर या सर्वांचा विश्वास आहे, म्हणून खऱ्या अर्थाने या ठिकाणी गर्दी दिसते असं मला वाटतं.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर. श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि R Jhunjhunwala Shankara eye hospital Navin Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने लागोपाठ 3 यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर, वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप. रविवार दिनांक 2 जून 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. ठिकाण Sai 9 group Ayodhya hospital, Pimpalwadi road, Shirdi. ट्रस्टचे अध्यक्ष श्री अरुणराव शिंदे गायकवाड पाटील शिर्डी व संयोजक श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांच्याकडून जाहीर आवाहन करण्यात येते की शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा. मोबाईल क्रमांक 8055855445 तसेच 7030035445.
आमच्या मंडळीचं आहे ना गुडघा दुखतो, ते MRI केलेलं आहे आम्ही, पुन्हा बोलले तपासायला.
बरं, मग काय वाटलं, कसं काय इथलं सगळं?
चांगलं आहे.
पैसे बिशे किती
पैसे नाही लागले एवढे. MRIला 3800 लागले.
मग तुमच्या इकडं
आणि तिकडं जादा पैसे लागत आहे डबल. ही 50% सूट आहे. आता पहिल्यांदाच आलेलो आहे आम्ही घेऊन, त्याच्यामुळं आता बाकी हा बरं वाटलं. गोळ्यानंच फरक पडला आम्हाला.
बाबाचा आशीर्वाद आहे हॉस्पिटल.
आहे आहे आशीर्वाद आहे बाबाची. इथले पेशंट बाबाच्या याच्यावरच आहेत, नीट होऊन जाते.
शिल्पा तानाजी काळे, रेटवडी खेड मंचरच्या तिथं. आणि हॉस्पिटल व्यवस्थित आहे म्हणून आम्ही आलो इथं.
बरं, आल्यानंतर काय अनुभव आला?
काही नाही, आता CT scan केले आणि त्याच्यानंतर अजून काही नाही.
तुमच्या इकडे
अहो, ते इथं आले ना शिर्डी साईबाबाचे, ते त्यांनी तारीख दिली होती ना, मग CT scan करायला सांगितलं म्हणून इथं केलं आम्ही.
इथं कमी खर्च होता असं वाटतं.
हा हा, चांगलं होतं, कमी खर्चात आणि व्यवस्थित होते म्हणून आलो. दुसरीकडे म्हणजे आमचं कॅप हे नाही ना, दुसरीकडं दवाखान्यात जायची आमची कॅपॅसिटी नाही म्हणून आम्ही इथं आलेलो आहे.
व्यवस्थित झालं सगळं?
हा, व्यवस्थित आहे, फक्त सलाईन काढायची.
कुठून आले आणि काय नाव आहे तुमचं?
माझं नाव बाळकृष्ण रामदेव लायबर, राहणार बोर्डी, तालुका अकोट, जिल्हा अकोला.
काम येण्याचं कारण काय साईबाबाचं?
इतक्या लांब येण्याचं कारण साईबाबाचं दर्शन पण आहे आणि इथं म्हणतात दवाखाना होते, उपचार चांगला करतात. त्यामुळे मी लक्ष्मीला घेऊन आलो, कारण की चार ड्रॉवरनी सांगितलं मला की बा उपचार आहेत, हर चीजवर उपचार आहेत. मी मोटर व्हिकलमध्ये ड्रायविंग करतो, 25 वर्ष झाले. मी पण बघितलं पहिले, त्यामुळे मी लक्ष्मीला आणलं. तिच्या पायाचा आजार थोडा कमी झाला.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष 2024-2025साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिली ते इयत्ता 10वी. 100% निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.